प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर आज मनुष्य हिताच्या ठिकाणी झोपलेला आहे आणि लाभाच्या ठिकाणी मात्र जागृत आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरीक वाटे देवा. जो आपल्या हिताच्या ठिकाणी जागृत असतो त्याचे आई वडील तर धन्य आहेतच, एवढंच नव्हे नव्हे तर त्याच्यावरती भगवंत सुद्धा खुश होत असतो. म्हणून तुकोबाराय म्हटले की हिताच्या ठिकाणी जर जागृत व्हायचं असेल तर तुम्हाला एकच मार्ग अवलंबावा लागेल, तो म्हणजे तुकोबारायांनी आपल्या कूट प्रकरणातील अभंगामध्ये तो मार्ग सांगितला की माय बाप जीवेची मारावे, पाय धरावे बायकाचे. याचा अर्थ असा, माय म्हणजे संसाराची आसक्ती, त्यातून विरक्त व्हायचंय आणि स्वच्छ भाव करायचा आहे तुमचा. आणि त्या संसाराच्या आसक्तीमधून निर्माण होणारा जो बाप आहे म्हणजे अहंकार आहे, षड्रिपू विकार आहेत, त्या बापाला खरं तर जिवंत मारायचं आहे. आणि त्या आसक्तीला म्हणजे त्या मायला, त्या आईला खरं तर जिवंत मारायचं आहे. माय बाप जीवेचे मारावे, पाय धरावे बायकाचे. याचा अर्थ पाय कुणाचे धरायचे? बा एकाचे, एका प्रभू परमात्म्याचे, एका सद्गुरूचे चरण धरा, पाय धरा, असं तुकोबारायांना म्हणायचंय. पुढं म्हणतायत पाय धरल्यानंतर स्वच्छ सुंदर तुमचा भाव असतो आणि त्या भावाचे लग्न बहिणीशी लावावे तरीच पावावे मोक्षपद. निस्वार्थ भाव आणि बहीण म्हणजे भक्ती, या भावाचं लग्न भक्तीशी म्हणजे बहिणीशी लावावे तरीच पावावे मोक्षपद. आणि मग तुम्ही खरं मोक्षाचे भागीदार होण्याचा तुम्हाला रस्ता मिळेल आणि त्या मार्गानं तुम्ही चाललं पाहिजे. एवढंच नव्हे नव्हे तर त्या भक्तीला लागल्यानंतर काय म्हणतात तुकोबाराय पुढे, ब्राह्मणाचे दारी गायीस वदावे, आराध्य करावे गाढवाचे. ब्राह्मण म्हणजे कोण? ब्रह्म जाणे अंती तोची ब्राह्मण. जो ब्रह्म जाणणारा सद्गुरू असतो, आध्यात्मिक गुरु असतो, त्याच्या चरणावरती, दारी म्हणजे त्याच्या चरणावरती गायीस वदावे म्हणजे अज्ञानरूपी गायीला नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता, तिथे समर्पित करायचं आहे, तिथे वदावे म्हणजे तिथे सोडून द्यावं, चरणावरती समर्पित व्हावं असं म्हणतायत तुकोबाराय.
ब्रह्म जाणे अंती तोची ब्राह्मण, अशा ब्राह्मणाच्या दारी गाईस वदावे, आराध्य करावे गाढवाचे. गाढ वाचे म्हणजे आत्मसात करा. तिथे समर्पित झाल्यानंतर तो ब्रह्मज्ञानी सद्गुरू तुम्हाला आत्मज्ञानाने, आत्मबोधाने, आत्मदर्शनाने, आत्मानुभूतीने, आत्मसाक्षात्काराने खऱ्या अर्थानं तुम्ही ज्ञान प्राप्ती करून त्या परमात्म्याला पाहून तुम्ही मोक्षाचे भागीदार होऊ शकता. आत्मचिंतनाने त्याला आत्मसात करू शकता. म्हणून म्हटलंय की आराध्य करावे गाढवाचे. आराध्य म्हणजे प्रार्थना करा आणि आत्मसात करा त्या ईश्वराला. एवढंच नव्हे नव्हे तर तुकोबाराय पुढे म्हणतात, तुका म्हणे हे दिसे विपरीत, जरी दैवी असे तरी घडे. तुकाराम महाराज म्हणतात की तुम्हाला ऐकायला वाचायला जरी हे विपरीत वाटलं, विचित्र वाटलं, तरी गुरुकृपेने आणि ज्ञानदृष्टीने पाहिलं तर याच मार्गाने जीवाला सद्गती प्राप्त होऊ शकते. म्हणून बाबानो, तुम्हाला जर प्रश्न पडला असेल, तुम्हाला जर तहान लागली असेल, तुम्हाला जर भूक लागली असेल की कोणी केली गर्भाची रचना, ठाऊक नव्हते दोघे जना, कोणा म्हणशी बाप माय, कुणी दिले हात पाय, जेव्हा आई होती तानी तेव्हा कुठे होता प्राणी, जेव्हा बापच होता बाळ तेव्हा कुठे कंटीला काळ, नऊ महिने आईच्या पोटी कुणी पुरवली तूप रोटी, तुका म्हणे सावध होई शरण जाई सद्गुरुशी. आने की बाट कौन, जाने का घाट कौन, ब्रह्म कौन, ब्रह्म का कपाट कौन, जीव कौन, शिव कौन, शिव का रूप कौन, धरती कौन, धरती धराये कौन, बिन खंबे आकाश संभाले कौन, सपने में जगाए कौन, कौन में कौन समाया है, इतनी बात पता नहीं तो काहे को नर्तन में आया है, इतनी बात पता नहीं तो काहे को नर्तन में आया है. प्रेमाने बोला धन्य निरंकार जी एवं रामकृष्ण हरी.